युवक युवतीनं एकत्रितरित्या तरंदळे येथील धरणाच्या पाण्यात उडी घेऊन आत्महत्या केली. ही घटना बुधवारी उत्तर रात्री 1:30 वाजता उघडकीस आली. या दोघांनीही एवढं टोकाचं पाऊल का उचललं हे अद्याप समजू शकलेलं नाहीये. घडलेल्या प्रकारामुळे Kankavali तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. यातील मुलाचं वय 22 वर्ष असून मुलीचं वय 18 वर्ष आहे. या मुलाचा मंगळवारी दुपारच्या सुमारास मोबाईल हरवला होता. हाच मोबाईल शोधण्यासाठी तो सायंकाळी 7 वाजता चुलत्याची दुचाकी घेऊन घराबाहेर पडला. रात्री उशिरापर्यंत तो घरी न आल्यानं कुटुंबियांनी शोधाशोध सुरू केली. दरम्यान स्वतःचा मोबाईल नसल्यानं त्या मुलानं आपल्या आईचा मोबाईल वापरला होता. याच मोबाईलवरून त्यानं एका मुलीला व्हॉट्सअप मेसेज केले, आपण तरंदळे धरणावर जाऊया असं सुचवलं होतं. हे मॅसेज मुलीच्या कुटुंबियांच्या वाचनात आल्यानंतर त्यांनी रात्रीच्या सुमारास तरंदळे धरण गाठलं. तिथं बॅटरीच्या सहाय्यानं शोध घेतला असता धरणाच्या पाण्यात हा युवक आणि युवती या दोघांचे मृतदेह आढळून आले. घटनेची माहिती समजताच पोलिसांनी घटनास्थळ गाठलं. पोलीस, ग्रामस्थ यांनी पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास मृतदेह पाण्याबाहेर काढले. दोन्ही मृतदेह विच्छेदनासाठी सध्या Kankavali उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. घटनेची माहिती मिळताच रुग्णालयाबाहेर नातेवाईकांनी, मित्रपरिवारांनी गर्दी केली होती. स्वप्नील वरवडेकर, Kokansad Live, Kankavali.